Hi friends, welcome to New Fashion Maker J H. आज आपला हा व्हिडिओ खूप दिवसांनी पोस्ट होतोय. आज आपण एक नाईटी बनवणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता मी रिऑनचं फॅब्रिक घेतलेलं आहे तीन मीटर. तुम्ही कोणतंही फॅब्रिक घेऊ शकता, कॉटन, अल्फाईन किंवा मग साडीचा देखील शिवू शकता, पण मग आपण आज इथे रिऑनचा नाईटी बनवणार आहोत आणि ही खूप फ्री साईज आहे, खूप कम्फर्टेबल आहे फ्रेंड्स. ही डिझाईन नाईटीमध्ये खूप चालते. तर अशा पद्धतीने आपण ही फोर फोल्ड करून घ्यायची आहे. फॅब्रिक जे आहे आपलं ते लांबीला असं अंथरायचंय आणि फोर फोल्ड करून ठेवायचंय. उंची घ्यायची आहे, उंची जितकी पण असेल आपली त्यामध्ये आपल्याला दोन इंच प्लस करायचंय. तर माझी इथे चौपन्न होती, तर मी दोन इंच प्लस केलेलं आहे इथे. तर चौपन्न आणि दोन छप्पन्न अशी मी उंची घेतलेली आहे. इथून आपल्याला साडेचार इंच साडेचार इंचावर मार्क करायचंय आणि मुंढ्याच्या आकारासाठी आपण आठ इंचावर मार्क करणार आहोत. ही फ्री साईज नाईटी आहे फ्रेंड्स आणि याची जी डिझाईन आहे ती पण खूप छान आहे. तुम्ही पुढे नक्की बघा व्हिडिओ. तर अशा पद्धतीने आपल्याला हे साडेचार इंच पुन्हा करून घ्यायचंय, मार्क करून घ्यायचंय. इथून खाली आपल्याला पुढचा गळा टाकायचा आहे. इथे मी सात इंच पुढचा गळा टाकलेला आहे. तुम्ही सहा इंच, पाच इंच, तुमचा जेवढा असेल तुम्हाला तेवढा टाकायचा आहे अशा पद्धतीने. आणि इथे असं नॉर्मलचा आपल्याला एक गोलाकार देऊन घ्यायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही, आपला जसा नेकला नॉर्मल गोलाकार असतो तसा द्यायचा आहे. आणि आता आपण हे कट करून घेऊयात. फ्रेंड्स, अवघ्या वीस मिनिटांमध्ये तुम्ही ही नाईटी रेडी करू शकता आणि कोणत्याही मापासाठी तुम्ही अशा पद्धतीने नाईटी बनवू शकता. गाऊन तुम्ही घरच्या घरी हा इतका सुंदर असा प्लेटेड गाऊन आज बनवणार आहोत आपण आणि इतका सुंदर हा रेडी होईल. तर इथे बघू शकता आपल्याला खालचं जे फॅब्रिक आहे ते सुद्धा असं व्यवस्थित करून घ्यायचंय एकसारखं. थोडासा वरच्या साईडला वक्र आकार देऊन घ्यायचाय. तर हे बघा, आता आपण काय करणार आहोत की नेकला आपण चुन्या टाकून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला नेकच्या साईडला चुन्या टाकून घ्यायच्यात आणि याचा जो नेक आहे, फ्रंट नेक, बॅक नेक हे दोन्हीही सेमच आहेत फ्रेंड्स, त्याच पद्धतीने आपल्याला करायचंय. तर हे इथे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने तुम्हाला चुन्या टाकून घ्यायच्या आहेत इथे. आणि हे पहा, अशा पद्धतीने चुन्या टाकल्यानंतर आपला हा गळा असा रेडी होणार आहे. खूप सुंदर डिझाईन आहे फ्रेंड्स आणि फक्त ते फक्त वीस मिनिटांमध्ये तुम्ही हा गाऊन शिवून रेडी करू शकता घरच्या घरी. असे गाऊन मार्केटमध्ये खूप महाग मिळतात. तर हे बघा, आता आपण नेहमीसारखी स्लीव्ज काढून घ्यायची आहे. स्लीव्हची उंची प्लस दोन इंच करून घेतलेलं आहे मी इथे, सहा इंचावर मार्क केलेलं आहे.
हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथे साडेतीन इंचावर मार्क करून घेते स्लीवच्या आकारासाठी. हे बघा इथे आपण हे असं नेहमी जशी आपण स्लीव काढतो फ्रेंड्स त्याच पद्धतीने आपल्याला स्लीव कट करायची आहे. इथे बघू शकता स्लीवचे आपले दोन तीन व्हिडिओ अपलोड आहेत चॅनलवर, तुम्ही चॅनलला व्हिजिट करा. आणि फ्रेंड्स जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका फ्रेंड्स. तर हे बघा मी इथे एक नॉच मारून घेतलेला आहे आणि त्यापुढे आपल्याला तिथपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला चुन्या करून घ्यायच्या आहेत. इथे खूप फ्री साईज आणि कम्फर्टेबल हा गाऊन असतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर हे बघा इथे आपल्या चुन्या टाकून झालेल्या आहेत आणि आत्ताच याचा लुक तुम्ही बघू शकता, खूप छान दिसतोय. आता आपण इथे गळ्याची पट्टी काढून घेऊयात. गळ्याच्या पट्टीसाठी आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड फॅब्रिक घ्यायचंय. हे डबल फोल्ड फॅब्रिक घेतल्यानंतर त्यावरती आपल्याला हा गळा असा ठेवून घ्यायचा आहे आणि हे कट करून घ्यायचंय गळ्याच्या आकारामध्ये. हे इथे तुम्ही बघू शकता दीड ते दोन इंचाची ही पट्टी अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायची आहे. बॅक नेक साठी सुद्धा आपण अशाच पद्धतीने पट्टी काढून घेऊयात गळ्याची. फ्रेंड्स बरेच दिवस व्हिडिओ टाकला गेला नाही कारण थोडा बॅक पेनचा प्रॉब्लेम होता. आपल्या सर्व शिलाई करणाऱ्या महिलांसाठी मला एक सांगायचं होतं की स्वतःची काळजी नक्की घ्या, काम करा पण काळजी नक्की घ्या स्वतःची. तर हे बघा आपलं नेक जोडून झालेलं आहे पट्टी. आता आपण इथे शोल्डर जॉईन करून घेऊयात. नेक पट्टी तुम्ही वरून खालच्या साईडला सुद्धा फोल्ड करू शकता किंवा मग खालच्या साईडनी वरच्या साईडला देखील फोल्ड करू शकता. तुम्हाला जी पद्धत आवडत असेल ती करू शकता तुम्ही. आता आपण स्लीव जॉईन करून घेऊयात. शोल्डर जॉईन झालेले आहेत आपले. तर हे बघा फ्रेंड्स स्लीवला खालच्या साईडनी अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचंय. डबल फोल्ड केल्यानंतर फ्रेंड्स आपल्याला ही स्लीव नेहमीच जॉईन करतो त्याच हिशोबाने जॉईन करून घ्यायची आहे. स्लीव जॉईन झालेली आहे फ्रेंड्स. आता आपण साईडच्या टिपा मारून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला साईडच्या टिपा मारून घ्यायच्यात.
तर हे बघा, साईडच्या टिपा मारल्यानंतर फ्रेंड्स आपल्याला खालच्या साईडला जो आहे गाऊनचा तो डबल फोल्ड अशा पद्धतीने करून घ्यायची. डबल फोल्डेड पट्टी आपल्याला खाली करायची आहे, तर अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि टॉप स्टिच देऊन घ्यायची आहे. आणि हे बघा फ्रेंड्स, अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुमचा गाऊन रेडी झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर दिसतोय हा गाऊन. अशाच पद्धतीने तुम्ही देखील ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.